एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे, हिंग घेतलं आहे, हळद घेतली आहे. चला तर मग आता हे शिजवून घेऊया. एक वाटी हरभरा डाळ, यात पाणी ओतून घेऊया. एक ग्लास भर. दोन ते तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. त्यात आपण हळद आणि हिंग टाकूया आणि थोडंसं तेल.
चला तर आता मग शिजवून घेऊया. इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यात मीठ टाकूया. मस्तपैकी मळून घेऊया. मळून झालेलं आहे. आपली डाळ मस्तपैकी शिजलेली आहे. त्यातलं पाणी काढून आपण त्यात एक वाटी गूळ घालूया. गूळ पूर्ण आटून देऊ. पुरण तयार आहे. कणिक भिजली आहे, त्याचे आता आपण उंडे करून घेऊया. कणिक छान भिजली आहे, मस्त उंडे भरून पोळ्या तयार करूया. त्यात पुरण घालून असा गोळा तयार करून घ्यावा. आता मस्तपैकी पुरणपोळी आता लाटूया. एक गंमत सांगते. माझी आजी म्हणायची, पोरगी बघावी ओठात आणि पोळी बघावी काठात. अशी आपली पुरणपोळी तयार आहे. कशी वाटली पुरणपोळी? लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.